प्रश्न क्रमांक 5.
अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यात रेणापूर सुधा प्रकल्प तसेच पिंपळढव साठवण तलाव हे दोन्ही प्रकल्प पाणीपुरवठ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असून दोन्ही प्रकल्पांची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे.
तुमची लावत नाही, त्यांची लावतो. एवढे
रेणा सुधा प्रकल्पातून भोकर शहर आणि इतर 4 गावाकरिता पाणी आरक्षित करण्यात आले असल्यामुळे प्रकल्पाची सिंचन क्षमतामध्ये घट झालेली आहे.
हे घ्या. CM CM CM.
त्यामुळे शासनाने प्रकल्पाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव जानेवारी 22 मध्ये प्रशासकीय मान्यता दिली आणि ऑक्टोबर 2024 ह्याच्यात सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. प्रकल्पांची उंची वाढल्याने बुडीत क्षेत्र वाढ झालेली आहे. त्याकरिता सुमारे 37 हेक्टर जमीन संपादन करावं लागणार आहे. भूसंपादनाकरिता सुमारे 22-23 कोटी इतकी रक्कम आवश्यकता आहे. आज मात्र 3.82 कोटी इतकीच निधी उपलब्ध झालेली आहे. उर्वरित 19 कोटी निधी उपलब्ध झाली तर शेतकऱ्यांना भूसंपादनाचा मोबदला देता येणार आणि आपल्या ह्या प्रकल्पाची कामंसुद्धा सुरू होतील. तसंच त्याचप्रमाणे आपलं पिंपळढव साठवण तलावासाठी डिसेंबर 2022मध्ये 74 कोटी इतकी रक्कम प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि या प्रकल्पाची संपादनासाठी कार्यवाहीसुद्धा सुरू आहे. आवश्यक 48 कोटी रक्कमपैकी 33 कोटी इतकी वर्ग झाली असून 14 कोटी मिळालेली नाही. हे निधी देखील तातडीने उपलब्ध करण्यात यावं ही विनंती. माझे प्रश्न असे आहेत. माझा पहिला उपप्रश्न असा आहे की प्रकल्प वेळेवर पूर्ण न झाल्यास प्रकल्पाची किंमत वाढ होते, भूसंपादनाचं रक्कमसुद्धा शासनाला व्याज द्यावं लागतं. माननीय मंत्री महोदयांनी पिंपळढव प्रकल्पासाठी 20 कोटी व रेणापूर सुधा प्रकल्पासाठी 8.50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं म्हटलेलं उत्तरात आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न. हे सगळं
या निधी यापूर्वी मंजूर करण्यात आलेली निधी व्यतिरिक्त आहे असं मला वाटतं. हे बरोबर असल्यास तर ही निधी केव्हापर्यंत आपल्याला उपलब्ध होणार? आणि माझा दुसरा उपप्रश्न असा आहे की पाटबंधारे महामंडळाने मागणी केल्यानुसार उर्वरित निधी किती कालावधीत उपलब्ध होणार? माझा तिसरा उपप्रश्न असा आहे की हा प्रकल्प निश्चित वेळात किती वेळात पूर्ण करण्यासाठी शासनाने काय उपाययोजना केल्या आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्या ॲडव्होकेट श्री जया चव्हाण यांनी पिंपळढव आणि रेणापूर या दोन्ही बंधाऱ्यासंदर्भात आणि हे काम लवकर व्हावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पिंपळढव साठवण तलाव यासाठी अध्यक्ष महोदय 660 हेक्टर त्याच्यामध्ये जमीन सिंचनाखाली येणार आहे आणि त्यासाठी आवश्यक ते 212 हेक्टर क्षेत्र हे आपल्याला भूसंपादन करावं लागणार होतं. त्यामध्ये 178 हेक्टर भूसंपादन अध्यक्ष महोदय पूर्ण झालेलं आहे. एकूण साधारण 33.33 कोटी रुपये त्याला खर्च अपेक्षित आहे, खर्च झालेला आहे.
आणि अध्यक्ष महोदय, या कामासाठी भूसंपादनाकरता संपूर्ण मला वाटतं 20 कोटीची तरतुदीची या ठिकाणी मागणी केली, त्या वर्षी अध्यक्ष महोदय आपण पूर्ण करू. प्रकल्पाचे काम 40% पूर्ण झालेले आहे अध्यक्ष महोदय, आणि हा प्रकल्प साधारण जून 2026मध्ये पूर्ण होईल आणि त्यामध्ये पूर्ण क्षमतेने पाणी साठवणूक होईल अशा पद्धतीचं काम किंबहुना जूनच्या पूर्वी हे काम पूर्ण व्हावं अशा प्रकारचा अध्यक्ष महोदय आमचा प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, रेणापूर संदर्भामध्ये त्यांनी जी उंची वाढ करण्याबद्दलचा तो त्यांचा प्रस्ताव होता, अध्यक्ष महोदय, याला प्रशासकीय मान्यता 41 कोटीची आपण दिलेली आहे. साठवण क्षमता वाढल्यामुळे 1 TMC पाण्यामध्ये वाढ होणार आहे. साधारण अध्यक्ष महोदय, भूसंपादनाकरता 8.14 कोटी खर्च झाला असून उर्वरित 15 कोटी लागणार आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांना आश्वासित करू इच्छितो की हे काम आम्ही साधारण 2 महिन्यात पूर्ण करू, याच्यामध्ये पाणी साठवलं जाईल. या संबंधामध्ये आवश्यक ते सगळी कार्यवाही त्या जे काय देयक असतील अध्यक्ष महोदय ते देण्यात.